तर मित्रांनो, सांजचो सूरज इलो तसो तेका मी चाये वांगडा पाव दिले. जाल्यार म्हाका म्हणटा, काय हो नुस्तो पाव, भाजी तरी दिवची. तर मी म्हटला, हां, पाव वांगडा भाजी न्हू, तुका मी पावाचीच भाजी दिता. तर मी हयसर घेतले लादी पाव. हे बरे सॉफ्ट सॉफ्ट पाव असतात. माझ्या ह्या रेसिपीक नाव ठेवणारे लोक भरपूर आसतले. तर तुमकां सांगूच आसा की मी ल्हान आसतना म्हाजा एक चुलत आत्या म्हाज्या खातीर असाच पावाची भाजी करून दी आसलेला म्हाका. तर एका पावाची भाजी किंवा पावाचो उपमा पण म्हणटात. तर पावाचे बारीक असे तुकडे करून घेवचे. त्यानंतर फोडणे खातीर एक कांदो, दोन पाकळे लसणीचे, दोन मिरचे आनी कढीपत्तो. तर ह्या जो तुमकां पॅकेटान दिसता सोया टोफू, हो जो नवीन प्रकार सद्या जो इल्लेलो आसा, वेगन हो प्रकार, तर तेंचो हो पनीर असं तुमी म्हणा शकतात. तर टोफू आणि पनीर हे दोन्ही पौष्टिक असतात, पण पनीर जो आसा तो दुधापासून बनल्या कारणान तेतून जास्ती फॅट आनी कॅलरी असतात. तर टोफू सोयाबीनपासून बनवल्या कारणान तितून कमी फॅट आणि जास्त फायबर तसंच कॅल्शियम आणि आयर्न आसता. तर ह्या रेसिपीन टोफू घालपाक जाय असं कांय ना, आसा म्हाजे कडेन आसलेलो म्हणून मी घातले. तर तुमी त्या जागेचेर काही शेंगदाणे वगैरे पण घालू शकतात. तर मग नंतर मी कांदो चिरून घेतलोय, मिरचेचे बारीक तुकडे करून घेतलंय आणि गॅसीचेर कायल दवरून त्यात थोडासा तेल आणि मोहरी घालून तेका तडको दिले. तर जशी तुम्ही बटाट्याची भाजी करतात किंवा जसं तुम्ही तिखट पोहे करतात तसंच हो कायसो प्रकार आसा. हयसर तुम्ही टोमॅटो पण घालू शकतात, पण मी म्हटलं आसा न्ही. तर बाबूची हयसर क्रिएटिविटी चालूच आसलेली. तर तेचो बापूय जो आसलेलो तो खूपच बाबू काय करता हेतून इंट्रस्टेड आसलेलो आनी बाबूचेच व्हिडिओ काडी आसलेलो. मी म्हटलं, अरे माझा हयसर जळान वयतला, हयसर ये व्हिडिओ काड. तर हयसर मी घातले टोफू आनी तो परत तळसाळावन घेतलं. टोफू तसो तळसाळ्या उपरांत तो जरा सॉफ्ट होता. तर मित्रांनो, पनीराक जशी टेस्ट असता तशी टोफूक अजिबात नसता, पण हेल्थच्या दृष्टिकोनाने बघून गेल्यात तर टोफू is the best, पण टेस्टलेस. पण सुरजाक काहीतरी नवीन ट्राय करूचा असलेला म्हणून तो घेवन येयलो आनी आतां म्हाका ह्या नाईलाजान खावचा पडटाला. आमच्या बायल माणसांचा ह्या असाच आसता, पयशे मोडून हाडलेली वस्तू भायर कशी उडयतलो म्हणून ती खावची पडटा. तर तुमकां ही रेसिपी सामकी बटाट्याची भाजी ना जाल्यार पोहे करतात तशीच दिसता आसतली आनी तशीच आसा बाय the way ती. तुमकां एक रिक्वेस्ट आसा, ही जी रेसिपी आसा ती बी मी करून खाल्ली, तर तुमी अशी जर पयलीं करून खाल्ल्या तर तुमी मेमरीज तुमचे परत ताजे जाले अशें समजा, आनी जर खावंक ना जाल्यार तुमकां कांय तरी नवीन रेसिपी मेळ्ळी अशी समजा. जर करून खावची ना आसत जाल्यार खावं नाका, पूण मात्र घाणेरडी कमेंट करूं नाका. तर शेवटाक कोथंबीर उडोवन मी परत तळसळावन घेतला. तर सूरज म्हणपाक लागलो, वास बरो येता. मी म्हटलं, चल तर घे खावन बघ.